इकडे घेऊ का मी तुला?
अरे मग इकडे लावलं तिकडे घे ना पटकुनी, इकडलं घे ना पटकुनी.
हा तसं नाही ती
आता आता तुम्हाला शिकव, आज कामाला नाही आला की ऐकतच नाही तर.
वर घ्यायची तुला.
वय का बा कुठे गेलाय? आष्टीला काय करतो काय तुम्हाला दिलंय जडून. हे गारच असले रामभाऊ, तुला म्हणलं होतं बरं का यांना पैसे नको देत जाऊ म्हणून. मोह करत तोक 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 ते देवाच्या बायकोना नुसतीच जागा मागा माझ्याकडे बघाय बो, काय करावा आणि काय. चोवीस तास भांडणं खेळत असतील, लय बेकार खेळ.
काय बाया मला वैताग आला ह्या कामाचा तर निसता.
तो किटा किती आणलं तो?
ह्या बाबा आणून ठेवते भट्टीवर मला.
अरे बारकाले लेकरं सुद्धा तेवढं आणते. हा तोक तोक आणि त्यालाच कानायचं चाललंय बरं का. गार माझ्या रामभाऊने गार भरलेत, काय बघून भरलेत आणि काय नाही त्याच्या जीवाला माहिती.
काय बाया
महाल काय मग इतकं हलवय वजा झाला काय?
मग काय वज होत नाही बाय,
हा मोजून सहा इटा आणल्यात राव तुम्ही तर.
मला जमत नाही, माहित नाही, नवीन आहे मी.
नवीन नवीन कशाला लग्न करायचं मग तर एल सी डी बघायचं आहे. हा कांबार दाबा बघा ती बघा तिकडं मरण बिरण.
यायला लागले, आले. हा आले आले, थांबा. अहो आले, थांबा.
हा बघा
काय बाया माणसाचं आता येत नाही मला.
तुमच्या नवरा आहेत का असे?
काय बाया समजून बी घेत मालक एक बोलतात निसते.
अहो मी काय म्हणतो माहितीये का तुम्हाला, तर मग एल सी डी लागत होत्या बघायला मोठ मोठाल्या.
करतो ना आम्ही काम पण
काय सहा इटा ती बा मोजा बरं इटा किती इटा?
आता त्यांना जमतंय, मला नाही जमत. हळूहळू जमन की बरं मला बी जरा
अरे काय काय मुका बिक्का घेतो काय? जा जा बाबा जा पटकून.
नीट बोला बरं का मला तुम्ही.
आख्या बट्टी काय एकट्याचीच बायको सुंदर एक.
माय
अरे काय मरशीन बिरशीन,
नीट बोला जरा नीट, माझ्या नवरा आहे ती. काय बाया मालक काही काम करतात, बडबडच करायला असतं ही एक.
कामाच्या नावानी शून्य नुसतं बाड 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 बाड.
हा कामाच्या नावाने शून्य. हा बडबड बडबड. काय ताण लागली मरणाची.
काय रामभाऊ तुला इकून आणा सांगितलं होती बाला, मिनटा मिनटालाच बायको हाका मारिती.
अरे यायला लागले, थांब जरा, कुठं मारे बिरे लागले वे लागलाय बोंबलायला उगाचच
हसा हसा, या भक्त्याला तर काय कळतच नाही. म्हणला बायाला हे चांगली दिसायला, चाटता आता बोललो असतो तुला मी.
माणूस.
आ तुला काय याडबीड लागलं काय? काय त्या मालका बरं का पाहणीत बसली?
अहो काय झालं, यायला लागले की मग.
तुझ्या बापाने आणलं होतं का इतक्या उशिरा पाणी?
हा इतका उशिरा पाणी.
नरड्यात फार कोरड पडून मरायचो ना मी.
हा मरशीन बिरशीन तू इतक्या लवकर.
तो ह्या मायला मला डापरत आहे, मला डापरत आहे.
हा द्यायला लागले शिव्या. जरा ढोरसा पाणी. चार माणसं बघायचं तर काय हो, शहरात चार माणसामध्ये लाज वाटते का नाही जरा?
डोसा पाणी काम करायचं नाही काय नाही, त्या मालका बरोबर गुलू गुलू गप्पा हाणतय.
हा हा गुरुगुरु गप्पा, कोणी गुरुगुरु गप्पा मारत उगाच काय बोलायचं उगाच माणसाला तोंडाला येईन ती उगाच.
पहाटे बसून भूक लागली काय, पोटाला अन्न नाही पाणी नाही, लेकरांना भाकर कालवण नाही.
हा करते ना, सगळं करते मी, सगळं करायचंय आता.
होताना बट्टी कितीक लागली?
लागले अर्धी झाली वाटते का आता, सुरू झाली वाटतंय.
इथं काय लागा बिन कामाचीच गडीत नुसती. मी जेव्हा नसतोय तेव्हा नुसतं काम उभा राहते.
हा तुम्ही लय कामाचा पुतळा, लय काम करता, राहू द्या.
हे टाकलंय ना मुरायला जरा,
हा टाकले ना मुरायला जरा, द्या इकडं.
धर पाणी. लागले तोंड घेऊन त्या मालकापाशी पुन्हा दिसू नको
काय तोंड घेऊन? अहो ते मालक माझ्याकडे बघताय, मी कशाला मालकाकडे बघू बरं? हा अहो दर खेपाला बघतोय तोंडाकडे, दर खेपाला बघतोय.
तूच काय तरी.
मला म्हणते सात विटा आणल्या, कुठे चार विटा आणल्या, कुठे पाच विटा आणल्या. आधी तुम्हाला माहिती ना मला येत नाही मग करायला काम.
आज तुला येत नाही, तुला दीड वर्ष झालं आज बठीव, आज शिकली काय तू?
दीड वर्ष झाले का? एक वर्ष झाले फक्त, दीड वर्ष झाले.
एक वर्ष झालंय फक्त.
तुम्ही कामाला मला किती किती दिवस झाले?
ते मला मार मुर माल मुरू लाग
मला मुरू लागलं करा नाही तर बसतच वैताग आला मला काम करून करून.
असला बस जा. तुला वैताग आला, काम करायचं नाही काय म्हणजे तुला? हा तुझा बाप उचल फेडायचा काय त्याची, का माझा बाप यायचा आहे?
करायला लागलं ना काम. माझा तुमच्या लग्नात माझा बाप काय फेडलं बरं? टीव्ही घे, कुठं काय घे, कुठं काय घे. ती मा ती मला मगाशी किती काय काय मला बडबड करत होता.
तुलाच घेतलाय बघाय
तुम्हाला एलसीडी घ्यायची होती ना, घ्या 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 घ्या.
तुझा म्हणजे काय ते बघतो म्हणजे काय तुला तुझा डोळा दाखा येत नाही काय तुला?
मी काय मी काय डोळे काय उघड घेऊन बसले मग त्याकडे बघत बसले मी. अहो जरा लाज जरा माझ्या शक गेला तुम्ही.
हा ह्याचं कुठं गेलं काढायचं?
हा मला काय माहिती ती कुठं गेली ती कुठं गेली जाऊ.
तुला काय माहिती, तू आली बाया माझ्या नशिबाला.
मी नाही नशिबाला आले तर काय तुम्हाला बोलू ती समजा गेले मला तर खरंच.
तुला एक सांगितलं ना तुला दहा बारा इटा आणा येत नव्हते काय मग?
काय काय मी तुमच्या संग love मॅरेज केलं असन काय आहे वीटभट्टीवर कामाला आले, लोक तोंडाकडे बघायला लागले, ती लोक माग लागायला लागले.
अरे
काय तुझ्या असल्याच्या मागं लागून मी आले असन काय माहिती.
अरे तुझ्या लग्नामुळे ते इटाळ घेतलं होतं मी.
मग मी काय करू मग? का मी काय लग्नाला पैक न का
लग्नाला पैसे नका का? तुझा बाप द्यायचा होता का पैसे?
माझा बाप कशा देईन पवनी लग्न काय माझा बाप पैसे देणार आहे का?
तुझा बाप कशाला देईन पैसे? मग झक माराय घेतलं ना पैसे.
हा झक मारायला. ए बाबा बस की जरा गप. काय लेकर बाया खरंच वैताग आणलाय.
ए हो खाली पोराव, काय तुला नाही लेकरा सांभाळायची अक्कल.
हा मला नाही अक्कल, तुला लय अक्कल आहे.
अरे दादी अरे पोरं बघ तुझी जायचं मुंडक मिंडक पोराचं.
ए तुमचं पोराला सांगा लोकांचं पोर म्हणून,
त्याचे आहेत ना दोन.
त्याच्या आहेत ना दोन, आपलं खरंच वर चढलेलं.
मग तुला काय गरज आहे मार्क?
ते मालकाचं काय सर सतरा मालकाचं नाव घेता?
म्या मागा वाढू झालं बघितलं गुलू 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 का पाहती मालका पुढं.
हा गुरु गुरु होते, मला विचारत होते, मला बडबड करत होते.
हा
सहा विटा.
अरे नवरा मेला ना इकडं माती वडू वडू.
हम्म मेला असन ना, मेला असन.
हा मेला असं ना माझं पार मला माती खायची बारी आली इतकी ताण लागली होती.
खायची ना मग माती, पाणी काय हाताने पिता येत नाही तुम्हाला घेऊन.
इकडे तू माझं डोकं खाऊ नको राजे. तुला नाही तर जायचं असलं तबली निघ.
हा डोकं नको खाऊ राजे.
मला मला माझं काम करू दे.
कायमची जात असते कायमची.
मला इटाळ फेडायचं पडलंय.
काय ती फेळ तिकडे जाळपीट करा, मला माहित नाही.
हा
मला संक्रांतीला माझ्या माया पकड, माझ्या आई वडिलाकडे मला जायचंय संक्रांतीला, मला सामान घ्यायचंय, मला काय बाकीचं माहित नाही.
इथं जोडीने फेडायचंय संक्रांतीला. तुझा बाप काम करायचा का? बट्टी लागन आता दुसरी बट्टी लाव.
सतरा माझ्या बापाचं नाव घेऊ नका, तुम्हाला सांगायला लागले मी.
तुला बट्टी लावायची दुसरी तुझ्या बापाने केलं का?
तुम्हाला काय सांगितलं मी? हा ते बापानं मा बापाचं काय नाव घेता तुम्ही?
हा तुझ्या बापाचं नाव घेऊ नको माझी.
नीट बोला, काय तुम्हाला सांगायला लागले मी. बापाचं नाव घेते सतरा वेळा.
त्या मालकापाशी जायला जमतय तुला?
तुम्ही नीट बोला, काय तुम्हाला सांगायला लागले, नीट बोला जरा.
तू अंगाला हात लावू नको राजे.
माझ्या बापाचं नाव घेते ते घेता येते मालकासोबत हाय म्हणते तुला लास्ट तुला वाटते का love मॅरेज करून आणलंस मला?
अरे मरून गेलो ना तुझ्या पाहिजे त्या लेकरा पायी कुत्र्यावानी काम करून.
हा मग केलंस लग्न, तुला लय जोर आला तर मला काय सांगायला लागलंस?
केलंस लग्न तुला लय जोर आलता.
हा तेच म्हणलं आलतच की राजश्री राजश्री माग माग पळतोस की माझ्या.
मला इकडे दाख. राजश्री राजश्री माग माग पण
हा आता काय झालं? हा आता काय झालं म्हणते मी घरातलं काम करायला.
पण मला सांग, तुझा बाप इट भट्टी मला इटा फेडू लागायचा का?
तवाले म्हण तीच मग तवाले म्हणतात तुझे ही हाऊस पुरवीन, तुझी ती हाऊस पुरवीन, मी हे करीन, ती का तुला काहीतरी करणं होतंय का?
हा तुझ्या हौशे पाहिजे दिसले ना पैसे.
मला वेळ भटले तू काम, तू मला वेळ भटले कामाला लावलास.
अरे पण ते मालका पैसे तुला कोण सांगत आहे?
ओ नीट बोला, काय तुम्हाला सांगायला लागले मी मगापासून बघायला लागले. सांगशील
सांगशील तुझी नीट झक मार काम करू लागत जा.
नीट झक मारते.
अरे काय पण जो असलं लावलं माझ्या माग.
काय काय पण काय <laughs> सांग लग्न कर माझा बरं झालं.
हा तिकडं ते मालकाच्या डोक्यातलं घेऊन मला हानती काय? हा तुला दलिंदर माणूस कुत्रे, तुला काम कर म्हणलं तपली तिकडं.
सगळ्यासमोर मारायला दलिंदर माणूस.
हा नासकाट कुठले त्या बाप उचलतो का सहा सहा इटा अशाने फिटन का इटा?
काय काम करते का मग? मला त्याला काम करता.
बारा बारा इटा उचलायच्या, चोवीस उचलायच्या तो चोवीस.
हा उचलांचा बसा, मी चालले माझ्या बाहेर, मी नसते उचलत.
हा त्या वहिनी बघ वहिनी पंधरा पंधरा सोळा सोळा इटा आणती.
जा काय करायचं कर. हा लोकांना गोड वाटते तुला, लोक करायला किती दिसतंय, मी केलं दिसत तुला काम.
अरे तू काय काम करती?
हा काय काम करते म्हणजे काय काम करते बाकी राहिलं अजून?
त्या मालका बरोबर का पाहण्याचं काम करते काय?
नीट बोला काय तुम्ही, त्या मालकाचं नाव तुम्ही घेऊच नका.
अरे सोड, मारणाची वाट होत्या दिंडक मग ह्यात मुंडकं टाकीन टाकीन मारून.
हा मी बी दिन ढकलून मग मी बी टाकीन मारून तुला ठेवणार नाही माहिती का?
यायला डोकं लावतय.
दिन डोकं बिकं घालीन, कळलं का?
ए निघ,
काय नाही ग,
डोकं खाऊ नको माझं. काम आहे टायमिंगला.
काय डोकं खाऊ नको.
हक्का मारतोय पाचशे. अरे इकडे ये इकडे ये इकडे ये, पारत्याचा मुका घ्यायचा राहील.
इकडे ये. म्हणूनच म्हणूनच जीव चालला होता तुझा, ती दिसला ना म्हणून जीव चालला होता.
हो हो
हो हो नको करू.
माझ्या डोक्यात जाऊ नको, माझं काम मला करू दे.
हा डोक्यात नको जाऊ. हा माझं काम काय तुला अडलं का तुझं काम करायला मी? होय रे.
काम तपल्याला नसलं राहायचं तपल्या जा पकड.
हा जाणार आहे मी आपल्या बापाकडे, कळलं ना?
हा निघ, नाही गरज मला बी.
काय नाही
माझा मी मागून काही नाही तर काही करीन.
काय बी कर बाबा तिकडे, मला नको सांगू. तुझं मला विचारायला आले मी, तुझ्यामुळे मी तरी वीटभट्टीवर कामाला आले.
अरे त्या लेकरा बाळांना हाय का गण पावडर तेल
काय माझ्या दिवस आले वीटभट्टीवर. माझा बाप म्हणजे मला किती फुलं सांभाळत होता. कुठं गबस तू परपंच.
पोरांना तेल तरी हाय का डोक्याला? अरे गप परपंच करा येत नाही तर माझ्यावर झकाच मारायची नसती.
तू मला सांगितलं परपंच कर, तू काय मला म्हणला तुला फुलं ठेवणार आहे, तुला काय होऊ देणार नाही, तू मला सांग फक्त, मी तुला सगळं देतो.
हा
काय आणलेस मला?
अरे का फुलांनी पोट भरत का?
अरे ही साडी सुद्धा माझ्या आईने घेऊन दिली मला. हा तीच म्हणलं जा तुझ्या आईकड, मला आईकड जा म्हणताय आणि काय करणार आहे काय माहिती तिथं.
हा तुझ्या आईने घेऊन दे. तुझ्या आई का जा तुझ्या आईकड. हा अरे तो नाही चांगला माणूस.
तुला काय बाया बघायचं इथं बसून तुला, होय रे? हा
मी तुला काय म्हणतोय, तो माणूस नाही चांगला, त्याची नजर नाही चांगली, पण त्याच्या झक मारायची.
मी काय करू त्याच्या नजर चांगलं नाही तर कशाला आणलं मला इथं कामाला?
हा
एवढं भीती वाटत मग बायको ठेवायचं ना घरामध्ये.
अरे सकाळपासून पोटात अन्नाचा कण नाही.
अन्नाचं करणं नुसतं खायच लागतं नुसतं सतरा वेळा.
तुझा बाप करतो काय काम?
हा तुझा बाप माझ्या बापाचं नाव घेऊच नको.
ए तू हातांची दाखवून ठोक्याचं रक्त काढीन कानातून.
होय तोय. हा मी जीन ठोका मग ठेवून, कळलं का? तीच म्हणलं तुझाच मुस्कर तोंड आहे, जा नाही तर बस
मुस्काड तोंडे. जा पुसा घेऊन ये. उगाच जाऊ दे जाऊ दे. लेकरांना आंघोळी बिंगोळी आहेत का? अरे पोरीच्या कोण केस बिस इचरायचं? पोरगी बरा मारा बरा बरा फिरते गावात.
विचार ना मग तू.
हे सर ना तू तुझा हात काय मोडलं काय?
तुला काय होतं? तुझ्या हात मोडलेत का मग?
हा का तुझं डोळे गेलं बघायला तुला दिसा ना?
हा हा माझे डोळे जाऊ दे, तू त्याचीच वाट बघायला, डोळे जाऊ दे, हात मोडू दे.
हा हात मोड दे, डोळे जाऊ दे.
हा लग्न करताना लय तुला गोड वाटलं सगळ्या गोष्टी, आता लय तुला त्रास व्हायला लागला सगळ्या गोष्टींचा.
तू आम्ही केलं लग्न कळलं का?
हा तो आम्ही केलं काय?
म्हणले कसल्या परिस्थितीत राहील तुझ्या बरं.
अरे नव्हतं सांगितलं मला it it भटे
ए हो माझ्या अंगाला हात लावू नको. माझ्या माणसात माणसं बघत येत. अंगाला अंगाला हात लावू नको, एका झापडीतच पाडीन.
अरे नास का भाड्या दलिंद्रिया.
अंगाला हात लावू नको.
अगं राहतो मग कशाला मारला का मला चार माणसामध्ये तमाशा लावला इथे सगळं.
दलिंद्र तोंडाचे. हा त्या टीव्हीचा हप्ता जायचं नाही कानातलं मोड आता.
हा मोडते की काय मोडते आला परत माझ्या बापावरच घेत जाते सतरा वया.
तुझा बाप द्यायचा का पैसा मग टीव्हीचा हप्ता? टीव्हीचा हप्ता कोण भरायचं?
मला माहिती बस नाही तिकडं मर तिकडं जाऊन.
हे कानातलं मोडून दे मंगळवारी
हा कानातलं मोडून दे कशी मोडून बरं मी कानातलं दलिंद्रानं मारलं बाय एवढं मोठं.
तुला. अरे जा मारून एकदाची औषध बिवषध पिऊन. इथं माझ्यापाशी हे करू नको.
झाले ताई माणूस दलिंद्र माणूस डुक्कर कोणीकडं असं का बाडा नुसतं मारायलाच असतंय नुसतं.
कुत्रे काम कोण का तुझा बाप करायचा काय नाश काढ तोंडाचे. दलिंद्र म्हण नको. ए छके, अरे इटात कशाला हात घालती? तिच्या अंगावर बट्टी बिट्टी पडन, पळ लवकर. ए ते मालक सांगतो काय ना माझ्या असं बोलायचं. कुत्रे कोतारडे नासके.
मला सवय का तुझ्यासारखी? तुला सवय बाया बघत हिंडायची, मला नाही.
मला ना बाया बघत हिंडायचं सवय, तुलाच मालक बघत हिंडायचं सवय.
हा माहिती मला, हा मला माहिती, नको सांगू.
हा लाईन हाणती त्याच्यावर.
हा नाही मला सवय तसली.
तू नीट राहा बर का. माझं उगाच ही माणसं बघत येत.
माणसं बघत असेल तुझ्याकडे, बघत बघत असेल माणसं तुझ्याकडं.
मुरलेल्या माझ्या तुझ्या आई माझ्या मुरल्या तुला मी डोक एका ठोक्यातच कोरे मुंडू मुंडक काढीन बाजूला.
मला मारू नका सांगायला लागले मी मी बी घाईन डोक्यात दगड भेट तुझ्या आता.
कुत्रे कुत्र्याच्या जन्माने ना नास काढ.
कुत्र्या नीट बोला, नीट बोल जरा, नीट बोल जरा, नीट बोल जरा, नाचू नको बनू.
दलिंद्रिये नासके बाई, कशाला झक मारायला लग्न केलं का माझ्या बरं?
तू केलं तू तुला माय महाग डोक्यात दगड घाल तुझ्या मी
तू केलं वाटोळे करून टाकलं माझ्या आयुष्याचं. मला लागन मी तुला जीवच मारीन. पिसाळली का काय?
लागते. हा पिसाळले मी, पिसाळले.
हा पिसाळली मी. त्या मला का कडूची आता जीवच मारतो माझं डोकं.
निस शक्की माणूस आहे बाया, निस दलिंदर निस.
शक्य माणूस आहे, तू मारतेस गुलगुल आपण.
हा निस शक घेतय जेव्हा बघन तेव्हा यायला दिसत.
हा तू निघ निघ निघ.
घरी बी कुणा संग बोलत दुखतं ह्याच. हा निघ मरत मरतच मरतच.
तुझ्या आईला तुझे कुत्री आहे. बारा बारा इथं वा हिला चोवीस दिले डोक्या वहिने. नास काढ तोंडाचे. पोरग बघ तू, पोरग माझ्याकडे रागात पोरग बघ. पोरांना जर काय झालं तर जीवच मारीन. इकडे इतकी झक मारून कष्ट करून तरी पोरांना दिलं नाही पडलो. हे पोरग राजे पोरगी बघ म्हणलंय तुला. मला तसं नाक डोळं खाऊ नको.
ए बस शांत लागला बॉम्बला लिहायला लांबून बी दलिंदर कुणीकडलं.
तुझ्या आई कुत्रे चपला घेऊन जा नासकाट तोंडाचे. दलिंद्रे कुठून आली आव तसं आठवली माया. मी लग्न केलं हिच्याबर love मॅरेज.
तूच केलंच मायाबर, मी नव्हते आले.
माल कबर का पाहती मला नाही. हिला ना टोळीतच न्यावं लागल. लय काम.
ए, यार आवरण का तुमचा?
आ, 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 मालक आलो आलो.
हा ए राजश्री,
हा मार कुत्री आहे तिला हाका मार.
आवडतंय आवडतंय.
मुका किती का आता त्याचे?
काय बाया ही एक मालक आहे काय दलिंदर वाहनाचं दिसत
नासकिया.
चल लवकर, अर्धी भट्टी आली लावी.
नुसतं कुचक पाचक बोलायला असतं यायला कणा यांच्या दोघांचे भांडण लागले तरी बोलायच लागले नुसतं.
हा हा,
ए दलिंद्रे बाई जाना काम धंदा कर. काय माल काय तोंडाला लागली?
हा. नाही नाही,
चालले बाबा चालले एकदाचीच
भांडण खेळाय उचले दिले का तुम्हाला? हा पळ तिकडे इटा उचलायला, अर्धी भट्टी लाविता आल्या बाया.
चालले चालले.
काय येऊ तिकडे?
ए तिकडे येऊ म्हणणार या.